नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Marathi मध्ये. मित्रांनो, आज आपण विद्रोही तुकाराम या डॉक्टर आ ह साळुंखे लिखित पुस्तकातील काही पॅराग्राफ्स बघणार आहोत. तुकाराम मराठा जातीमध्ये जन्माला आले होते. मराठा ही ब्राह्मणेतर जात होय. स्वाभाविकच धर्मशास्त्रांच्या मते ब्राह्मणेतर जातीमध्ये जन्माला आलेले तुकाराम हे शूद्र ठरले. विष्णुशास्त्री चिपळूणकर वगैरेंनी तुकारामांचा उल्लेख वारंवार शूद्रकवी म्हणून केला आहे, हे येथे आवर्जून ध्यानात घेतले पाहिजे. तुकाराम शूद्र ठरल्यामुळे त्यांना वेद ऐकण्याचा, शिकण्याचा, उच्चारण्याचा वा शिकविण्याचा अधिकार नाही, ही या देशातील धर्मशास्त्रांची भूमिका बनली. अशा रीतीने वेदांचा ओझरता परिचय करून घेतल्यानंतर तुकारामांनी या वेदांच्या बाबतीत घेतलेली भूमिका थोडक्यात समजावून घेऊया. वेदांचे रक्षण करण्यासाठी पिढ्यानपिढ्या ते जसेच्या तसे जपले जावेत म्हणून वैदिकांनी पाठांतराद्वारे वेद टिकवून धरले, परंतु काळाच्या ओघात त्यांनी आपले सगळे लक्ष पाठांतरावरच केंद्रित केले. ते अर्थाची उपेक्षा करून केवळ घोकंपट्टी करू लागले. शब्दालाच गैरवाजवी महत्त्व आले. वेद प्रमाणाला शब्दप्रमाण अशी संज्ञाच प्राप्त झाली. आणखी पुढच्या काळात तर वेदांच्या मंत्रांना अर्थच नसतो, त्यांच्या उच्चारांची शुद्धताच खरी फलदायक असते. त्यामुळे वेदांचे पाठांतर आणि उच्चारण यांचीच काळजी घ्यावी असा चमत्कारिक सिद्धांत मीमांसकांनी स्वीकारला. याचा परिणाम म्हणून वेदांच्या अर्थाची उपेक्षा झाली. वेदांनी काय सांगितले आहे याचा गंधही नसलेले लोक केवळ घोकंपट्टी करून स्वतःला वैदिक पंडित, विद्वान, ज्ञानी, आत्मज्ञानी वगैरे मानू लागले. पोकळ शब्दज्ञानाच्या जोरावर स्वतःला पंडित समजणारे हे लोक आपल्या या पोकळ विद्वत्तेची घमेंड बाळगू लागले आणि इतरांना हिनवू लागले. आपल्या अवतीभोवती चाललेला हा प्रकार म्हणजे खऱ्या ज्ञानाची विटंबना आहे हे तुकारामांनी ओळखले. नुसते पाठांतर हे कसे निरर्थक आहे, हास्यास्पद आहे हे त्यांनी अनेक अभंगातून दाखवून दिले. अर्थात अर्थाला जसे महत्त्व असते तसेच शब्दांनाही काही महत्त्व असते आणि शब्दांचे हे महत्त्व स्वतः तुकारामही जाणत होतेच. अर्थाची पूर्ण उपेक्षा करून शब्दांच्या घोकंपट्टीकडे वळू नये एवढेच त्यांचे म्हणणे होते. पाठांतर करणारे लोक ज्ञानाचे आंधळे भारवाही असतात असेही त्यांचे वर्णन आणखी एका अभंगात त्यांनी केले आहे. आणखी एका अभंगात अशीच उदाहरणे देऊन त्यांनी नुसते पाठांतर करणाऱ्यांचे भारवाहित्व स्पष्ट केले आहे. बैलाच्या पाठीवर साखरेच्या गोण्या असतात, पण शेवटी त्याला स्वतःला मात्र कडबाच खावा लागतो. उंट आपल्या पाठीवरून मालाच्या पेट्या वाहतात, पण त्यांना खाण्यासाठी मात्र फक्त काटेच मिळतात. ज्याला साखर वगैरेंचा लाभ होईल त्यालाच त्याची गोडी चाखता येते, इतर बिचारी मात्र उगाचच शिनतात. नुसती घोकंपट्टी करणाऱ्याला एका अभंगात त्यांनी चांगलेच खडसावले आहे. तू मोठभर पुस्तके कशाला घेत आहेस? ती पुस्तके घोकता घोकता तुझा हृदयस्फोट होईल, पण तुझ्या हाती काही लागणार नाही, असे त्यांनी तेथे म्हटले आहे. अर्थ न जाणता केलेले पाठांतर हे पोकळ शब्दज्ञान आहे अशी त्यांची भूमिका होती. अशा शब्दज्ञानावर आणि त्या शब्दज्ञानाच्या जोरावर पंडित म्हणून मिरवणाऱ्यांवर त्यांनी फार कठोर टीका केली आहे. पाठांतरामुळे मनुष्य ज्ञानी वा विवेकी न होता केवळ वाचाळ होतो असे त्यांना वाटते. शब्दज्ञानाने नाश केला आहे असे ते म्हणतात. तू जरी पंडित असलास तरी तू केवळ शब्दांचे पांडित्य करीत असल्यामुळे हे खऱ्या ज्ञानी माणसाचे लक्षण नव्हे, असे एका अभंगात त्यांनी सुचवले आहे. आणखी एका अभंगात ते म्हणतात, स्वतःला पंडित म्हणून घेताना त्याला मोठे सुख वाटत असले तरी त्याचा काय उपयोग, ते वेदपठन वाया गेले असेच म्हटले पाहिजे. तो दुराचारी मनुष्य वेदांनी सांगितल्याप्रमाणे करत नाही, समब्रह्म जाणत नाही, खरे मोल गुणांना असते आणि मिथ्या बोल हे फिके असतात, शब्दांची पोकळ बडबड निष्फळ असते इत्यादी प्रकारचे विचारही त्यांनी व्यक्त केले आहेत. शब्दज्ञानी मनुष्य आपण ज्ञानी असल्याचा आव आणत असतो, पण त्यामुळे तो समाजात हास्यास्पद होतो. हे तुकारामांनी दोन अभंगात एक अत्यंत नाट्यमय पद्धतीने दाखवून दिले आहे. त्यापैकी एका अभंगाचा आशय असा, एका वान स्त्रीने पोटावर चिरकुटे बांधून पोट वाढवले आणि आपण गरोदर असल्याचा बोभाटा लोकांमध्ये केला. डोहाळे लागल्याचा खोटाच प्रकारही केला. प्रत्यक्षात तिच्या स्तनात दूध नव्हते की पोटात पोर नव्हते. अखेरीस वांझपण हेच तिचे वास्तव होते, पण तिने लोकांमध्ये स्वतःची फजिती मात्र करून घेतली. वांझ स्त्रीचेच उदाहरण घेऊन ते दुसऱ्या एका अभंगात म्हणतात, एका वांझ स्त्रीने पोटावर चिरकुटे बांधून गरोदरपणाचे लक्षण दाखवले, त्याच पद्धतीने शब्दज्ञानी लोक आपले ज्ञान पोटासाठी विकून चावटपणा करतात. शब्दाचीच कढी आणि शब्दाचाच भात असे अन्न जेवून कोण बरे तृप्त झाला आहे? कागदावर साखर असा शब्द लिहून चाटला असता तो शब्द काही मधुर चव देत नाही. या शब्दज्ञानी माणसाची महंती जळो, या मुर्दाडाच्या मनात लाज लज्जा नाही. वंध्येने केवळ गरोदर असल्याचेच नव्हे तर बाळंत असल्याचेही सोंग करावे. तशी स्थिती अनुभव नसलेल्या शब्दज्ञानांची असते. हे एका अभंगात त्यांनी प्रभावी रीतीने मांडले आहे. ती गधडी बाळंत न होताच बारसे वगैरे मंगलविधीचे चाळे करीत आहे. इतर बाळंतिणी करतात ते पाहून तिने कशाला बरे हे विधी करावेत? साखरेची गोडी नुसती सांगून तिचा अनुभव येतो काय? जेवण न करता उगाचच कुंथून ढेकर दिल्यामुळे शरीराचे पोषण होत नाही, उलट शरीराच्या कष्टी व मलिन रूपाचे प्रदर्शन घडते. हे वाचाळांनो, ऐका, अनुभव न घेता उगाचच बडबडू नका. अर्थ न जाणता नुसते पाठांतर करणाऱ्या आणि अनुभव न घेता शब्दांची पोकळ बडबड करणाऱ्या तथाकथित पंडितांवर तुकारामांनी ओढलेले हे कोरडे त्यांच्या मर्मावर जबरदस्त आघात करणारे आहेत, यात शंका नाही. तुकारामांचे या अर्थाचे अभंग भजन, कीर्तन इत्यादी माध्यमातून लोकांपर्यंत पोचू लागले असतील तेव्हा वैदिकांच्या गोटात एक खळबळ माजली असेल, हाहाकार उडाला असेल, एखादे वादळ घोंगावत आल्यासारखे झाले असेल, यात शंका नाही. आजपर्यंत लोकांच्या दृष्टीपुढे असलेली वैदिक पंडितांची प्रतिमा अगदी वेगळी होती. जगातील सर्व ज्ञान त्यांच्याकडेच आहे, सृष्टीची सर्व रहस्य त्यांनाच कळतात, त्यांच्या मध्यस्थीमुळेच देवांची आपल्यावर कृपा होऊ शकते, किंबहुना ते पृथ्वीवरचे मूर्तिमंत देवच आहेत इत्यादी प्रकारच्या त्यांच्याविषयीच्या धारणा लोकांच्या मनात होत्या. स्वाभाविकच समाजामध्ये त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. ते केवळ आदराचाच नव्हे तर पूजेचा विषय होते. त्यांचा शब्द पवित्र मानला जात होता, त्यांचा आदेश शिरसावंद्य ठरत होता. थोडक्यात म्हणजे वैदिक पंडित समाजात सन्मानाच्या व प्रतिष्ठेच्या सर्वोच्च शिखरावर विराजमान झालेले होते.
अशा स्थितीत कोणी एक मनुष्य उभा राहतो आणि या पंडितांकडे मुळी खरेखुरे ज्ञानच नाही अशी घोषणा पुन्हा पुन्हा करू लागतो, तेव्हा देहूची सामाजिक भूमी भूकंप झाल्यासारखी थरारली असेल यात शंका नाही. विशेषतः ज्याला मुळी वेदाचे एक अक्षर उच्चारण्याचाही अधिकार नाही अशा एका शूद्राने आपल्या ज्ञानाविषयी शंका घेतल्याचे पाहून त्यांच्या मेंदूला झिंझिण्या आल्या असतील आणि त्यांचे विषारी दात सळसळलेही असतील हे उघड आहे. नुसत्या घोकंपट्टीला अर्थ नाही, खरे महत्त्व अर्थज्ञानाला आहे. ही तुकारामांची भूमिका अगदी निर्दोष असल्यामुळे वैदिक पंडित उघडपणे तिला आव्हान देऊ शकत नव्हते, ती खोडून काढू शकत नव्हते. दुसरी गोष्ट म्हणजे तुकारामांच्या आचरणामुळे त्यांच्या शब्दाला मोठे वजन प्राप्त झाले होते. कर्जखते बुडवणे आणि दुष्काळात गरिबांना मदत करणे यामुळे ते निस्वार्थी असल्याची लोकांची खात्री झाली होती. ते जे काही बोलतात त्यामागे काही खोटेपणा असणार नाही अशी लोकांची धारणा होऊ लागली. थोडक्यात म्हणजे तुकारामांच्या शब्दांना मोठी विश्वसनीयता प्राप्त झाली. या सर्व प्रकारामुळे वैदिक पंडित बेचैन झाले असणार हे स्पष्ट आहे. तुकारामांमुळे आपल्या प्रतिष्ठेवर व सुखोपभोगांवर घाला येत आहे हे ओळखून त्यांचा जळफळाट सुरू झाला असणार हेही स्पष्ट आहे. वैदिक पंडितांना तुकारामांच्या अभंगांचे चटके अधिकच दाहक वाटण्याचे आणखी एक कारण होते. तुकाराम महाकवी होते, शब्दप्रभू होते. ते शब्दांची निवड अत्यंत चोखंदळपणे करीत. त्यामुळे त्यांचे विचार लोकांच्या अंतःकरणाला भिडत. ते विचार त्यांची मने जिंकून घेत. त्यांच्या मनात प्रतिसादाची आंदोलने उठू शकत. त्यांच्या भावनांना, विचारांना वळण लावू शकत. स्वाभाविकच वैदिक पंडितांविषयी त्यांच्या मनात जो आदरभाव होता त्याला तडे जाऊ लागले. पंडितांच्या सिंहासनाला हादरे बसू लागले. तुकारामांचा एक एक अभंग पंडितांच्या कसा जिव्हारी लागला असेल ते पाहण्यासारखे आहे. घोकंपट्टी करून शब्दांचे ओझे वाहिल्याबद्दल या पंडितांना ज्ञानी म्हणायचे असेल तर घोड्यांनाही ज्ञानी म्हणावे लागेल, कारण ते काही पंडितांपेक्षा कमी ओझे वाहत नाहीत. हा तुकारामांचा युक्तिवाद पंडितांना जहरी डंखासारखा वाटला असणार. साखरेची चव न चाखता नुसत्या गोण्या वाहणाऱ्या बैलांबरोबर आणि ओझी वाहूनही काटे खाणाऱ्या उंटांबरोबर केलेली तुलना त्यांच्या मनाला झोंबली असणार. वांज असूनही गरोदर व बाळंतीण असल्याचे सोंग करणाऱ्या स्त्रियांबरोबर शाब्दिक पंडितांची केलेली तुलना अर्थाची उपेक्षा करून नुसते पाठांतर करणाऱ्या परंपरेचे वांजपण दाखवून देते आणि त्यामुळे ही तुलना ऐकून अशा पंडितांना मेल्याहून मेल्यासारखे झाले असणार. वैदिक पंडितांनी आजवर लोकांना नुसत्या शब्दांचीच कढी पाजली आणि नुसत्या शब्दांचाच भात जेवू घातला, पण हे जेवण जेवून आजपर्यंत समाजातील कोणीही तृप्त झालेला नाही हा तुकारामांनी काढलेला निष्कर्ष जितका दाहक तितकाच सत्य आहे. वैदिक परंपरेने आजवर समाजाला नुसते पोकळ शब्द दिले, खराखुरा अन्नरस दिला नाही आणि त्यामुळे कित्येक पिढ्या, कित्येक युगे समाजाची उपासमार झाली, तहानमार झाली. हे ऐतिहासिक सत्य त्यांनी लोकांच्या नजरेला आणून दिले. या प्रकारचे विचार मांडणारा तुकारामांचा एक एक अभंग हा वैदिक पंडितांना चाबकाच्या एकेका फटकाऱ्यासारखा वाटला असणार आणि या प्रत्येक फटकाऱ्याबरोबर त्यांच्या मनात तुकारामांविषयी शत्रुत्वाची, वैराची, सुडाची एक एक ज्वाला भडकली असणार यात शंका नाही. अर्थात तुकारामांनी हे वैर स्वतःहून ओढवून घेतले होते आणि ते काही वैयक्तिक कारणाने ओढवून घेतले नव्हते, तर समाजव्यवस्थेच्या शुद्धीकरणासाठी ओढवून घेतले होते.